तो जी आर तुम्ही वाचा आणि त्याच्या खाली कालच जरांगे पाटलांनी सांगितलं, त्याच्या खालचे सेंटेन्स वाचा. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत साहेब, मराठा समाज तुमचे उपकार विसरणार नाही. तेच फडणवीस साहेबाच्या हाताखाली काम करतात आमचे मराठ्याचे मुख्यमंत्री. आम्हाला फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेबाकडून फार मोठी अपेक्षा आहे.
हा सक्षम असला.
ही शोकांतिका आहे सर आमची. यार आमचे सगळे मुख्यमंत्री आमचे होते आणि आम्हाला अपेक्षा आहे देवेंद्र फडणवीस साहेब. अहो म्हणजे आजपर्यंत सगळे मराठ्याचेच मुख्यमंत्री झाले, ही शोकांतिका आहे. इतर कसं असतं माहिती आहे का, जर एखाद्या जातीला न्याय मिळवायचा असेल तर दुसऱ्या जातीचा मुख्यमंत्री पाहिजे आणि ही शोकांतिका आहे. मराठ्याच्या मुख्यमंत्री सगळे नालायक आहे, त्यांनी एकानेही काम केलं नाही सर. आणि आज तेच फडणवीस साहेबाच्या हाताखाली काम करतात आमचे मराठ्याचे मुख्यमंत्री. आम्हाला फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेबाकडून फार मोठी अपेक्षा आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे, साहेब तुम्ही हे फार मोठं कार्य करताय, ओबीसी समाज तुमच्या पूर्ण पाठीशी आहे, तुम्ही हे वेळोवेळी सांगितलेलं आहे. पण मराठे प्रत्येक घराघरामध्ये तुमचा फोटो लावतील साहेब. एक ब्राह्मण मुख्यमंत्री झाला आणि त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं साहेब, न भूतो न भविष्यती, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत साहेब, मराठा समाज तुमचे उपकार विसरणार नाही. तुम्ही आम्ही एकोणतीस ऑगस्टला तुमच्या दारी तुमच्या मुंबईला येत आहोत साहेब. हे आरक्षणाचं एवढं आमचं भिजत घोंग पडलेलं घोंगडं तुम्ही द्या, कसं करता येईल करा. नरेंद्र मोदी साहेबाला सांगा, राष्ट्रपती तुमचे काय तुम्हाला करता येईल ते करा साहेब. मराठ्यांचा अंत पाहू नका. ओबीसी तुमचा जे मराठा आहे तुमचा आहे, कारण राज्यकर्ते जे असतात ना त्यांना सगळ्या जाती धर्माचे सारखेच असतात. मनोज जरांगे पाटील तुमच्या विरोधात नाही साहेब, मनोज जरांगे पाटील हे तुमच्या फेवरमध्ये आहेत. पण लाठीचार्ज करते वेळेस गृहमंत्री तुम्ही होते म्हणून मनोज जरांगे पाटील यांचा राग आहे. पण कसं असतं साहेब, जी राज्यकर्ती जमात असते, जे राज्यकर्ते असते त्यांच्याकडेच न्याय मागितला जातो, त्यामुळे तुमचा गैरसमज झाला असेल तो गैरसमज तुम्ही दूर करा साहेब आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. आम्ही प्रत्येक मराठा समाज म्हणजे आम्ही स्वर्ग आम्ही छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, अण्णासाहेब पाटलांचा जे घरात फोटो लावलेला आहे साहेब, त्यानंतर मनोज जरांगे पाटील आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब तुमचा फोटो लावण्यासाठी आम्ही तयार आहे. तुम्ही मराठ्यांच्या झोळीमध्ये आरक्षण टाकण्यासाठी आमच्या मदत करा, एवढीच आमची विनंती साहेब.
जरांगे पाटलांनी आता या- ऑगस्टला दोन वर्ष होतं, दोन वर्षामध्ये फक्त खेळत ठेवलं मराठा समाजाला.
मग आता तुम्हीच बघताय ना साहेब, नुसतं खेळवत ठेवलं. अहो मागच्या वर्षी
कोणी जरांगे पाटलांनी की सरकार?
अहो जरांगे पाटील एक सर्वसामान्य शेतकरी कष्ट करायचा मुलगा आहे हो, प्रगल्भ राजकारणी नाही. आणि यांनी जे शब्द दिले त्या शब्द शब्दावरच हे केलं ना. आणि तुम्ही जे आम्ही आम्हाला म्हणलं जातं आम्ही वाशीहून वापस आलो, वाप वाशीहून वापस आलो, जो आम आम्हाला जो जी आर दिला ना साहेब, तो जी आर तुम्ही वाचा आणि त्याच्या खाली कालच जरांगे पाटलांनी सांगितलं, त्याच्या खालचे सेंटेन्स वाचा की दोन या या कायद्याचा दोन हजार बारा असा उल्लेख करण्यात येईल असं काहीतरी लिहिलेलं होतं ना, तर त्या खाली असं लिहिलेलं आहे. जेव्हा आम्ही मुंबईला गेलतो ना, तर या कायद्याचा दुरुस्ती दोन हजार चोवीस असा करण्यात येईल असं त्या खाली लिहिलेलं आहे. हे मराठ्यांनी केलं आणि त्याच्यामुळं गुलाल उधळले होते साहेब. त्याच्यात आम्ही फसलो नाही, त्याच्यात नुकसान नाही झालं आमचं, त्याच्यात फायदा झाला. आता जो कायदा जे आम्हाला शब्द दिले ना, त्यात सरकारच प- सरकारच गोत्यात आलेलं आहे. या सरकारनं शब्द दिलेला आहे आणि त्याच बेसिसवर आम्ही चाललेलो आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही.
ते म्हणजे नेमका मुद्दा काय होता तो?
म्हणजे दोन हजार बाराला जी सुधारणा झाली होती, पहिले जी सुधारणा झाली होती ती दोन हजार बाराला झाली होती.
नेमका मुद्दा काय होता?
आणि जी जरांगे पाटलाला वाशीहून येताना जे सुधारणा करून देण्यात आली, जे पत्र देण्यात आलं, त्याच्यात असं लिहिलेलं लिहिलेलं होतं की जानेवारी दो आता मला तारीख आठवत नाही, जानेवारी दोन हजार चोवीस नुसार हा कायदा पारित करण्यात येत आहे. ते जे शब्द खाली लिहिलेले ना, त्याच्यात सरकार गुंतलेलं आहे. ते जरांगे पाटील वेळोवेळी सांगते. त्यामुळे एकोणतीस ऑगस्टला गेल्यानंतर आम्हाला आरक्षण हे शंभर टक्के मिळणार आहे. आणि आम्ही मुंबई म्हणजे खाली हात नव्हता आलो आम्ही, तेव्हा गुलाल उधळला, पण आता आता त्याच्यावर मोहर लावूनच येणार, कारण सरकारने आम्हाला शब्द दिला होता. आम्ही एक वर्ष सरकारला वेळ दिला होता. आता हे निवडणुका लढले, सगळे आमदार खासदार झाले, यांचं सरकार आलं, यांना आरक्षण दिल्याशिवाय भाग नाही. मराठे तसे वापस येत नाही. यांनी किती जातीवाद करू द्या, काहीही करू द्या, प्राणाची आहुती जसं जालियन वागवाला बाग हत्याकांड झालं ना, तसं आम्ही करून घेण्यासाठी तयार आहे. पण मराठे मुंबई एकही इंच सोडणार नाही.